स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या वतीने स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त 2 एप्रिल रोजी विडी घरकुल येथील संभाजी शिंदे विद्या मंदिर या ठिकाणी मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या या मोफत करण्यात येणार असून या शिबिरामध्ये सोलापुरातील नामांकित व तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार असल्याची माहिती डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी दिली.
स्वर्गीय Vishnupant Kothe Memorial Hospital and Research Centre तसेच Doctor Kothe's Gastro Endoscopy and GI Liver Gastro Liver Care and GI Endoscopy Centre यांच्या वतीने आणि स्वर्गीय महेशांना विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर माहिती देण्यासाठी आपण येथे आलो आहोत. गेल्या 6 वर्षापासून शहरातील विविध भागात मी या भागात रिसर्च सेंटरतर्फे आरोग्य शिबिर आयोजित करून नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक जण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. विशेषतः पोटाचे विकार असू दे, मधुमेह असू दे की हृदयविकार असे यासारख्या तक्रारी वेळेत जर लक्षात घेतल्या आल्या नाही तर त्या गंभीर रूप धरू शकतात. या पार्श्वभूमीवर आम्ही मोफत आरोग्य शिबिर आणि औषध वाटप शिबिर आयोजित करत आहोत.